नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? बरे आहात ना? बरे असणारच अशी मी आशा करतो आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करतो. स्वागत आहे मित्रांनो तुमचं माझ्या चॅनलच्या एका व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तुम्हा सर्वांना शुभ सकाळ, गुड मॉर्निंग आणि तुमचा दिवस आजचा शुभ जावो. तर मित्रांनो, आज आहे रविवार आणि आज रविवार असल्यामुळे थोडं जरा आम्ही थोडा उशिरा उठलो आणि आता मुलगा ट्युशनला गेला आहे आणि मुलगी जर मुलीला परवा दिवशी मी तिकडे सोडून आलो निगडीला, तर आज तिला आणायला जायचं आहे. तर मित्रांनो, आज थोडं जरा आपलं डेली रुटीन असणार आहे घरातील आणि तर तो तो कसा असणार आहे ते तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, आपलं आता सकाळचं सकाळचं आता सुरुवात सकाळची सुरुवात झालेली आहे आणि आता आपल्याला आता पाणी तापवायला घेतलेलं आहे मी, बघू शकता तुम्ही इकडे हे बघा. हो, हिटरला पाणी तापलेलं आहे आणि आता बटन बंद करतो. पाणी एकदम असं उकळलं आहे, थोडं बंद केलं. आता हिटरचं पाणी बंद केलं आहे. आता त्या थोडा आंघोळ करायच्या पहिले थोडं दाढी करतो, कारण काय दाढी आपल्याला क कंपनीत चालत नाही आहे. तर आपण काय करतो, तीन दिवसाला आपण दाढी करतो. म्हणजे आता रविवारी केली की डायरेक्ट गुरुवारी करतो, गुरुवारी केली की डायरेक्ट मग रविवारी, म्हणजे तीन दिवसानंतर मी एकदा दाढी करतो. तर आता दाढी करून घेतो पहिली, त्यानंतर मग थोडं जरा व्यवस्थित वगैरे चेहरा दिसन, त्यानंतर मग आंघोळ करू. तर मित्रांनो, मी आता पहिले शर्ट चेंज केलं, कारण काय जॉकेटवर आपल्याला दाढी करता येत नाही, कारण जॉकेटवर ते आपलं हे आहे ना सांडलं असतं, आपलं क्रीम जे आहे ना ते सांडते, त्याच्यामुळं काय केलं मी जरा शर्ट चेंज केलं. आता शर्ट चेंज केल्यानंतर आता दाढी करू आता व्यवस्थित मस्त. आता मिशाला थोडं जरा कट मारला आहे घरीच, कारण काय दुकानात आपल्याला परवडत नाही. तर दाढी करायची म्हणलं ना दोन तीन दिवसाला तर आपल्याला परवडत नाही, कारण दाढी आहे पन्नास साठ रुपये दाढी. जास्त आपलं सामान असतं इरेझरचं, हे दहाचं ब्लेड आणि हे जे इरेझर स्टँड आहे, जिले स्टँड, तर ते एकदा आणलं ना तर कमीत कमी आपल्याला वर्ष दोन वर्ष जाते. हे याला काय म्हणजे तुटत नाही, फुटत नाही, काय नाही, एकदम रफ अँड टफ आहे. आणि हे क्रीम आणली ना पन्ना पन्नास साठ रुपयाची, तर ती पण एक पाच सहा महिने जाते. काय मित्रांनो, पहिले तोंडाला असं पाणी मारलं ना तर आपले जे केस आहेत ना दाढीचे, थोडं मला पण एवढी जास्त नाही आहे दाढी, इथे इथं अर्धी, इथं अर्धी, इथं अर्धी अशीच दाढी, पण तरी पण थोडं जरा असं पाणी लावलं ना दाढीला, थोडं जरा केस आपले ओले होतात.
आता इकडे जे माझ्यासमोर तुम्ही बघू शकता हा आरसा आहे, तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, हे बघा आरसा, मोरीमध्ये फार मोठा आरसा लावला आहे फार मी, बघू शकता तुम्ही. हां, हा जो मोठा आरसा लावला आहे मोरीमध्ये, आमची मोरी छोटीच आहे पण आरसा मोठा लावला आहे. तर पहिले करू होतं व्यवस्थित दाढी कधी का नाही कुठं राहिलं नाही पाहिजे. आता काय होतं असं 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 आपल्याला दिसत नाही, पण ज्यावेळेस आपण दाढी करून जातो ना कामावरती, त्याच्यानंतर आपल्याला कळतं की इथं थोडे केस राहिले, तिथे थोडे केस राहिले. त्याच्यामुळं काय होतं दाढी व्यवस्थित वाटत नाही मग. तर मित्रांनो आपला एक एक हात झालेला आहे. आता काय आहे तर व्यवस्थित दाढी झालेली आहे, पण काय थोडं जरा बारीक बारीक आहेत ना थोडं अजून राहिलेले, तर ते पण थोडं जरा अजून व्यवस्थित करून घेऊ. मित्रांनो इथं थोडं ब्लेड लागला बघा, ही कणी होती इथं, तिथे फुटली ती, त्याच्यामुळे ते रक्त यायला लागले. मित्रांनो आता तुम्ही म्हणत असाल ना की एवढं ब्लेड कसं फास्ट चालवतो तू, तर मित्रांनो मला आता सवय झाली ब्लेड नाही का, मी दाढी करत असतो त्यामुळे मला सवय झाली. तर जो पण जो कोणी नवीन असेल ना तर त्याने ना दाढी व्यवस्थित आपल्याला नाही पहिले असं हळू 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 करायची, कारण ना हे ब्लेड आहे ना कधी पण लागतं आपल्याला. ज्यावेळेस असं फास्ट करत जातो ना त्यावेळेस दाढी ज्यावेळेस रफ असेल ना तर त्यावेळेस ब्लेड लागन लागण्याची भीती असते. तर त्याच्यामुळं आता मला सवय झाली, त्यामुळे मी कसं असं. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता छानशी आपली अशी दाढी झालेली आहे. तर मित्रांनो आता गरम पाणी घेतो मी आणि गरम पाणी घेतलं घेऊन आंघोळ करतो.
पैसे आहेत त्याच्या.
तर मित्रांनो दाढी वगैरे करून आंघोळ वगैरे करून झालेले आपले व्यवस्थित.
झाले
आणि काय
झाले झाले.
ठीक आहे, दाढी वगैरे केली मस्तपैकी, आंघोळ वगैरे फ्रेश वगैरे झालोय, नाश्ता वगैरे केलाय. तर मित्रांनो आज रविवार, फक्त किती रविवार असते तर
किती एक चार पाच.
हां, तर माझ्या मिसेसनी आमच्या म्हणजे माझ्यासाठी तिने उपास पकडला आहे. म्हणजे आमच्या संसाराला सुखशांती लाभू दे, सुख म्हणजे असंच आमचा संसार सुखाचा राहू दे आणि माझ्या काय म्हणतात ना चांगल्या से हेल्थ काय म्हणतात ना चांगल्या हेल्थसाठी आणि घरात सुखशांती लाभवण्यासाठी ती अशी म्हणजे कंटिन्यू उपास पकडते. ती दरवर्षी उपास पकडते, असं नाही की या वर्षी पकडलाय. जसं आमचं लग्न झालं ना तसं तेव्हापासून ती उपास पकडते. आज कितवा रविवार हा? दुसरा की तिसरा?
दुसरं
दुसरा दुसरा सण रविवार आहे. अजून किती रविवार आहे तिथं?
काय माहित नाही, बघितलं नाही तेवढं मी.
तर मित्रांनो अजून काय,
पुढच्या वर्षी बघायचं आता कॅलेंडर मध्ये.
हां ह्या वर्षी नाही बघायचं, डायरेक्ट पुढच्या वर्षी बघायचं, म्हणजे पुढच्या जानेवारीला.
पुढच्या वर्षी,
आता हा डिसेंबर, तर पुढच्या वर्षीचा जानेवारी, त्या डिसेंबर जानेवारीच्या महिन्यात बघायचं, आता ह्या महिन्यात नाही बघायचं.
पुढच्या जानेवारीला, पुढच्या वर्षी दोन हजार सव्वीस ला.
बरोबर बरोबर. तर मित्रांनो थोडं आता थांबतो जरा आणि ज्यावेळेस हिला मी कामा सोडत जाईल ना तर त्यावेळेस मी तुम्हाला व्हिडिओ शूटिंग दाखवतो. ठीक आहे, मग मी मी किती वाजता गेलो तुला? तीन वाजता गेलो.
अडीचला येईल.
अडीच लय होते, मग अर्धा तास थांबावं लागते.
झालं तर येईल.
ठीक आहे मित्रांनो, आता मी माझ्या मिसेस सोडवलं आहे कामावर, तिच्या मिसेसला बी घेऊन आलो आहे. आता घरात आपला थोडा आता दुपारचा टाईम झाला आहे आणि आता जेवण करतो आम्ही. आणि त्यानंतर आमच्या मंडळीला उपास आहे, तर उपास तिला मी थोडं दोन वडे घेऊन दिले होते, साबुदाणा वडे. आणि मिसेस असं म्हणणं आहे की आजचं जर कालवणाचा बेत आहे तर मी म्हणजे मी बनवावा. तर मित्रांनो आज कालवण मिस मंडळीला थोडा आराम देणार आहे मी आणि आजचं कालवण हा माझ्याकडे असणार आहे. मित्रांनो व्हिडिओ आता थोडं शेवटपर्यंत पहा आणि आता आम्ही जेवण जेवण करतो.
हे हे उठ रे, वरण भात खायचं.
तर बघू शकता मित्रांनो, हा जेवायला तर आता थोडं जरा घेतलं आहे आम्ही आणि थोडं जरा मुलगा ताप पडलाय, ताप थोडं जरा ताप आली त्याला, त्यामुळे थोडं जरा घर जरा तो शांतच आहे.
हे चल चल.
मित्रांनो ये दुपारचं जेवायला, हे बघा बघू शकता आता काय आहे दुपारचं जेवायला. हे बघा,
अयो, भाकर तुम्ही एक खाल्ली रात्री.
हां हां इकडे जर बघितलं असं कलेजी मस्तपैकी चिकन चिकन कलेजी आणि इकडं भात आहे आणि इकडं वरण आहे. तर आपलं थोडं खातो जरा आता पोटाला. आणि इकडे बायकोला उपास आहे आमच्या, तर बघू शकता तिकडे दही, तिला दही आणि इकडे यात साबुदाणा वडे येतात. हा बघा गरम आहेत का रे? हा गरम आहेत का रे?
गरम आहे.
काय छान छान असे वडा येतात असे मस्त तिला साबुदाणा वडा. आणि इकडे मुलगा झोपलाय.
हो का, दही किती छान आहे.
आता थोडा मिसेसला जरा थोडा आराम दिलाय जरा आजच्या दिवस, कारण काय आजची जी भाजी आहे ना ती मी बनवणार बनवणार आहे आणि बाकीचं भात आणि भाकर ती बनवणार आहे. तर मित्रांनो मी आता चिकन आणलेलं आहे आपल्या चिकन दुकानामधून आणि आता मी त्याला धुवून घेतलेला आहे आणि तुम्ही बघू शकता इकडं हे बघा हे बघा, चिकन धुवून घेतलेलं आहे असं अशा प्रकारे तुम्ही बघू शकतात. आणि इकडे आता थोडी तयारी करतो मी, आता थोडी आता जरा आळणी बनवतो. तर मित्रांनो तुम्ही बघू शकतात आता हे जे आहे ना चिकन आपल्याला त्या पातेल्यामध्ये ना आळणी बनवायचं आहे. तर त्यासाठी आपल्याला थोडं त्यात जे मसाला आपलं त्याच्यामध्ये पहिले टाकून घेऊयाचं. तर मित्रांनो आपण हे चिकन असं पातेलं टाकून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मी टाकलं आता अद्रक लसूण पेस्ट आणि आता आपण टाकून घेऊया हळद, मीठ आणि थोडं जर आपण जर कांदा आहे ना, कांदा आणि थोडं टमाट्यामध्ये आपण जरा ते करू ठेवू. तर मित्रांनो हा कांदा आणि आपला टमाटर आपल्याला चिरून घ्यायचं आहे, आपल्याला आळणी बनवायचं आहे, तर ह्याला चिरून घेऊ. तर कांदा आणि टमाटर आपलं कापून झालेलं आहे. तर आता आपण या टमाटर आणि कांदा आपण टाकूया यामध्ये. समज आता आपल्याला थोडं जास्त मीठ टाकायचं आहे. ज्यावेळेस आपण कालवण बनवतो ना तर त्यावेळेस मग चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे. आता टाकूया आपण हळद. हळद पण आपल्याला चवीनुसार टाकायची, जास्त चव टाकलं ना आपण हळद तर हे कडू लागतं आपलं. तर आता आपण ह्याच्यावर ठेवू आता उकळण्यासाठी. पहिले गॅस चेतू. आता आपला गॅस चेतला आहे आणि थोडा आता हलवून घेऊ मस्तपैकी असं जरा ह्याला. तर आपलं चिकन शिजून झालेलं आहे, बघू शकता मित्रांनो तुम्ही, आळणी चिकन शिजलेलं आहे. आता आपण जो मसाला लागणार आहे त्यासाठी तर तो पहिला भाजून घेऊ आणि त्यानंतर मग आपलं हे जे चिकन आहे ना त्याची भाजी बनवून घेऊ. तर आपल्याला पहिला असा तवा घ्यायचा आहे आणि तो थोडा तवा गरम करून त्याच्यावर नंतर मग आपलं हे डाळवा, कांदा, टमाटर, तीळ आणि खसखस हे पूर्ण त्यावर भाजून घ्यायचं आहे. पूर्ण असं चांगलं भाजून घेतल्यानंतर मग आपल्या ज्या मिरच्या आहेत दोन ते तीन मिरच्या हिरव्या, तर त्या गरम करून परत नंतर मग आपल्याला वाटण करायचं त्याचं सगळ्याचं. तसं ते एक एक प एक दोन तीन सेकंद असे त्याला असं गरम करून द्यायचे. तर मित्रांनो आता आपलं वाटून म्हणजे गरम करून झालेलं आहे. आता आपण थोडं मिक्स मिक्सर म मिक्सरमध्ये थोडं वाटून घेऊ.
तर मिक्सरमध्ये आपण थोडं वाटून घेऊ पहिलं, मग त्याच्यानंतर आपल्याला जे आळणी काढलेलं आहे ते पण आपल्याला त्यात एका प्लेटमध्ये घेऊन पूर्ण त्याचं भाजी बनवायची आपल्याला. तर मिक्सरमध्ये आपण त्यात लावलेलं आहे, पूर्ण सगळं वाटून करून घ्यायचं त्याचं. आता हे आपलं जे आळणी तुम्ही बघू शकता ते एका प्लेटमध्ये काढून ठेवलं आहे मी. आणि तो जे पा आपण आळणी ज्या पातेल्यात बनवलं ना त्याच पातेल्यात मी कालवण करणार आहे. आणि हे वाटण बघू शकता तुम्ही, हे जे पातेले आहे ना हे मी जे त्यात आळणीचे कालवण केलेलं आहे ना आपण आळणी चिकन, तर तेच पातेलं आहे, कारण दुसरं पातेलं मी जास्त भांडे वगैरे काय घाण करत नाही. तर मित्रांनो आपल्याला तेलाची जी क्वांटिटी आहे ना आपल्याला कमीच वापरायची, कारण का आपण तेल कमीच खातो. अर्धी पळी आणि त्यापेक्षा थोडं अजून जास्त मी घेतलेलं आहे, म्हणजे अर्धी पळीपेक्षा थोडं कमी घेतलेलं आहे. आणि आपल्याला कमीच तेल वापरायचं आहे, कारण काय जास्त तेल शरीरासाठी हानिकारक आहे. तर मित्रांनो तेल टाकून तेल टाकल्याच्यानंतर आपल्याला जे वाटलेलं आहे तर ते ते टाकायचं आहे आणि ते त्यात पूर्ण टाकून नका, पूर्ण असं त्या तेलात मिक्स करून त्याच्यानंतर आपल्याला ते मसाले टाकायचे आहेत. आणि गॅस थोडा जरा फास्ट, त्यावेळेस आपण ज्यावेळेस टाकतो ना त्यावेळेस गॅस थोडा फास्टच आपल्याला करायचा आहे. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता आता हे पूर्ण असं पळीने आपल्याला हलवून घ्यायचं, सगळं मिक्स करून घ्यायचं सगळं ते. आणि त्याच्यानंतर मग पूर्ण आपल्याला एक पाच मिनटं थांबायचं आहे. मग आता पाच मिनटं झाल्यानंतर आपले जे मसाले आहेत, आम्ही जे घरगुती आपला मसाला वापरतो तो पण आहे, आणि आपले असे जे दुकानातले आपण मस चिकन मसाला, मटन मसाला हे पण आपण वापरतो. त्यामध्ये जास्त नाही वापरत मी, पण मसाले कमीच वापरतो. जर मला असं कधी जर भाजी बनवायची झाली चिकनची तर मी असं म्हणजे थोडं थोडंच वापरतो, जास्त आपल्याला तिखट पण जमत नाही. हा थोडं तिखट बनवतो मी, पण जास्त खारट वगैरे तसं काही बनवत नाही. आता कसं तुम्ही जास्त जसं तुम्हाला चव लागेल तसं तुम्ही बघू शकता. मित्रांनो हे बघू शकता ग्रेव्ही अशी तयार झालेली मस्तपैकी अशी, आणि पूर्ण असं त्यात पूर्ण एकजीव झालेलं आहे सगळं ते ग्रेव्हीचं. आता त्यानंतर आपलं हे आळणी चिकन आहे तर ते त्याच्यामध्ये टाकायचं आहे आणि पूर्ण असा व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. असं दोघांना पण असं व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. चिकन आणि जो मसाला आहे ना तो एकत्र असा मिक्स झाला पाहिजे दोघांमध्ये पण, म्हणजे चिकनचा पण जो रसा आहे ना तो पण आणि जो मसाला आहे ना तो पण, ज्यावेळेस हे दोघांचं पण मिश्रण एक एक होईल ना त्यावेळेस चिकनची भाजी खायला छान लागते. तर मित्रांनो आपण आता मिक्स केलेलं आहे, तुम्ही बघू शकतात. आणि थोडं जरा मी हलवून घेतो जरा व्यवस्थित, आणि थोडं जरा गॅस फास्ट करून थोडं जरा हे ना व्यवस्थित आपण मिश्रण करून घेऊ. म्हणजे काय होतं ज्यावेळेस मिश्रण आपण करतो ना दोघांचं पण त्यावेळेस ते छा भाजी खायला छान लागते. तर मित्रांनो त्यात दीड ग्लास आपल्याला पाणी टाकून आता उकळून घ्यायचं आहे. आता हा तुम्ही बघू शकता एक पाच मिनटं थांबू आपण, हे थोडं गरम होऊस तर. मग त्यानंतर आपल्याला जे झाकण आहे तर ते झाकण ठेवून आपल्याला आता हे झाकण जे आहे ना ते आपल्याला झाकायचं आहे वरती आणि एक पाच दहा मिनटं आपल्याला थांबून त्याची वाट बघायची, जोपर्यंत कालवण कडत नाही ना व्यवस्थित तोपर्यंत. तर मित्रांनो आता कालवण आपलं कडलेलं आहे, तुम्ही बघू शकतात. आणि कालवण आपलं शिज व्यवस्थित शिजलेलं आहे, ते बघा तुम्हाला दाखवतो. मस्त अशी उकळी आलेली आहे. आणि कालवण असं उकळून दिल्यानंतर ना त्याच्यावर झाकण ठेवून आपल्याला एक पाच दहा मिनटं थांबून वाट बघायची, जोपर्यंत पूर्ण कालवण व्यवस्थित शिजत नाही तोपर्यंत आपण एक पाच दहा मिनटं आपल्याला त्यात झाकण ठेवायचं आहे. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता आता. तर मित्रांनो आपलं कालवण असं व्यवस्थित शिजलेलं आहे, मस्तपैकी असं झालेलं आहे, तुम्ही बघू शकता छानसं असं कालवण झालेलं आहे. जास्त मी तेल पण वापरलं नाही आहे, जास्त मी मसाला पण वापरला नाही, एक एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने मी कालवण बनवलेलं आहे. जर बनवत झालं तर मी असंच भाजी बनवतो, चिकनची असो किंवा आपल्या बकराच्या मटणाची असो. तरी कालवण शिजल्यानंतर आपल्याला थोडीशी वरून कोथिंबीर टाकली ना तर त्या थोड्या अजून कोथिंबीरची चव उतरते आणि अजून भाजी छान होते. तर मित्रांनो बघा बघू शकता तुम्ही भाजी अशा प्रकारे झालेली आहे मा माझी. आणि मित्रांनो जर तुम्हाला जर काही डाऊट असेल तर तुम्ही मला कमेंटद्वारे सांगू शकतात. तर मित्रांनो आपलं जेवण आता सुरू होत आहे आणि आता जेवण घेतलेलं आहे मी. तर मित्रांनो भाजी तयार झालेली आहे आणि आता चव मला माहीत नाही पण केले माझ्या माझ्या पद्धतीने मी. मित्रांनो हे बघू शकता तुम्ही इथं, तर बघू शकता ही भाजी मी बनवलेली आहे चिकनची आणि इकडं बाजरीची भाकर आणि हे माझ्या मिसेसनी चिकन कलेजी बनवलेली आहे. तर आता बघू आपण आता कसे चव लागतील कसे नाही. तर जेवण असं आपलं पोटभर झालेलं आहे आणि मस्त जेवण झालेलं आहे. एक भाकर खाल्ली आणि आता थोडं जरा आता व्हिडिओ इथं माझा स्टॉप करतो. तर मित्रांनो व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो धन्यवाद.